नमस्कार, मी अभिमन्यु अर्जुन पांचाळ, छत्रपती संभाजीनगरवरनं सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेमध्ये एक कविता सादर करण्याचा प्रयत्न करतो. कवितेचे शीर्षक आहे संस्कारांचा घास. पालकहो, छोट्याशा जीवाला बालपण जगू द्या ना, तान्याशा गोष्टीतला आनंद अनुभवू द्या ना. तुमच्या तर हाडामासाचा असतो ना तो गोळा, मग अपेक्षा लादून बालपण त्याचे का करता चोळामोळा. नक्कीच करत जा संस्कार, ठेवत जा प्रेमाचा धाक. नक्कीच करा संस्कार, ठेवत जा प्रेमाचा धाक. सूट देत जा थोडी, चुका करत जा ना माफ. सूट देऊन थोडी चुका करत जा ना माफ. मान्य आहे जगण्याचे तुम्ही देत असतात धडे, मान्य आहे जगण्याचे तुम्ही देत असतात धडे, पण त्या धड्यांसमोर आमचे वय असते ना हो थोडे, पण त्या धड्यांसमोर आमचे वय असते थोडे. लेकरांच्याच भविष्यासाठी सारी धडपड करत असतात, लेकरांच्याच भविष्यासाठी सारी धडपड करत असतात, मात्र कधी कधी त्यांना समजून घ्यायला तुम्ही.